नमस्कार, माझं नाव आहे Mahesh Ramesh Bhoir. Hundred days of my life आणि आज आहे सोळावा दिवस. मी चाललो आहे अलिबागला. कशासाठी चाललो आहे ते तुम्हाला समजेल, पण इथे भेटला आम्हाला हा भावला. तो बोलतो आहे की हॉटेलला या, पण आमच्याकडे नव्हता वेळ. आम्ही गेलो डायरेक्ट अलिबागला आणि तिथे घेतलं आहे मस्तपैकी छानशी कॉफी आणि मग निघालो चालत चालत. हा आहे आपला एस टी डेपो अलिबागचा आणि इथून पुढे सरळ गेलो की आपण पोचतो तो म्हणजे बी व्ही एम थेटरमध्ये. आणि ते कशासाठी गेलो आहे तर त्या ठिकाणी लागलेला आहे एक सुंदरसा मूवी, तो म्हणजे वीर सावरकर. आणि आम्ही काढलं वीर सावरकरचं तिकीट आणि मग गेलो आतमध्ये. काउंटरला तिकीटं दाखवली, तो बोलला की ठीक आहे. तर मग तिकडे फाडून दिली आणि आम्हाला आतमध्ये गेलं. तो विचारतोय आम्हाला की काय वस्तू नाहीत ना? नाही, काही नाही आहे. हात खाली ठेवले आणि आतमध्ये गेल्यानंतर सुंदरसा नजारा होता. फ्लॅग लावले होते कारण देशप्रेम होतं. यानंतर आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला भेटलं श्रीरामाचं फोटो बघायला. खूप सुंदर असा रामाचा फोटो त्या ठिकाणी लावलेला होता. आणि मग ते तिकीट आणि झालेल्या पिक्चरला सुरुवात, पण लगेच सुरुवात झालेली आहे.
एक ऐसा दुश्मन जिसका ना नाम हो, ना पहचान और।
त्यामध्ये विविध तिकीटच्या ॲड, एक चांगला पिक्चर येतो आहे, आपल्या हिरोचा आहे. कोण हिरो आहे ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. आणि नंतर चालला होता पिक्चर, पिक्चर बघितला. मूवी खूप छान होता. वीर सावरकरांबद्दलचं संपूर्ण दृश्य या ठिकाणी बघायला मिळेल आणि रिअल स्टोरी आहे, त्यामुळे बघायलासुद्धा खूप रोमांचकर वाटतो.
Three hours later.
झालं, शो संपला आणि मग आम्ही निघालो आमच्या घरी. वाजले होते संध्याकाळचे, म्हणजे रात्रीचे नऊ वाजले होते. सुंदरसं लोकेशन होतं. आणि भेटू आपण पुन्हा एकदा अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. खूपसं मस्त, खूप सगळे फोटोसुद्धा काढले आणि निघालो आपण आपल्या घरी. बाय बाय, भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.